पिंपळे गुरव येथे योगेश शेलार या बांधकाम व्यवसायिकावर गोळीबार करणाऱ्या मुख्य आरोपींसह 9 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
पुणे गुन्हे शाखा युनिट 4च्या पोलीस पथकाला आरोपी नेपाळ आणि हैदराबाद येथे असल्याचं समजलं. त्यानुसार कारवाई करून पोलिसांनी मुख्य आरोपी आणि त्याच्या साथीदाराला नेपाळच्या सीमेवरून 2 पिस्तूल आणि 2 चारचाकी 3 दुचाकी असा 14 लाख रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आता पुण्यातील गुन्हे शाखेच्या युनिट 4च्या पोलिसांनी गोळीबार करणारा सराईत आरोपी अनिकेत उर्फ बंटी जाधव वय 22, अक्षता कांता शेवते वय 23, अक्षय संजीव जाधव वय 19, गिरीश दिलीप दळवी वय 20, मिथुन मोहन घाटगे वय 24 यांच्यासह आदिती कैलास गायकवाड, तिचा मामेभाऊ सौरभ सुनील शिंदे, प्रणव फट गावडे, बंटी उर्फ आशुतोष मापारे या 9 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. सुमारे 1.5 महिन्यानंतर मुख्य आरोपीला पकडण्यात पोलिसांना यश मिळालंय. पुणे महापालिकेचे माजी नगरसेवक कैलास गायकवाड यांच्याकडे कामाला असलेल्या योगेश शेलार यांच्या बहिणीशी गायकवाड यांचे प्रेमसंबंध होते. त्यामुळे गायकवाड यांची मुलगी आदिती आणि शेलार यांच्यात सारखे वाद होत होते. पुणे महापालिकेच्या 2017च्या निवडणुकीत गायकवाड निवडणुकीस उभे होते. त्यावेळी प्रचारादरम्यान आदिती, तिचा मामेभाऊ सौरभ आणि शेलार यांच्यात वाद झाला होता. शेलार यांनी कार्यकर्त्यांसमोरच आदितीचा अपमान केला होता. याचा राग मनात धरून आदिती सौरभच्या साथीने शेलारला मारण्याचा कट रचला. यासाठी सौरभने अनिकेत उर्फ बंटीला 5 लाख रुपये देऊन शेलारला मारण्याची सुपारी दिली. अनिकेतने त्याच्या 4 साथीदारासह शेलार राहतो त्या परिसराची पाहणी केली. त्याच्या घराबाहेर पडण्याच्या वेळा पाहिल्या. त्यानुसार एक पिस्टल घेतले आणि त्याचे टेस्टिंग पानशेत येथे फायरिंग करून केले. त्यानंतर 22 जूनलाच गोळीबार करण्याचे ठरले होते. मात्र शेलार सकाळी 8 वाजता घराबाहेर पडला ते रात्री 11 वाजता घरी परतला. त्यामुळे त्या दिवशीचा कट फसला. त्यानंतर 24 जूनला त्यांनी सकाळी 11 वाजता पिंपळे गुरव येथे शेलार यांच्यावर गोळीबार केलाय.
यामध्ये युनिट 4ने जवळपास 5 आरोपी याच्यामध्ये अटक केलेले आहे. यामध्ये याचा जो मुख्य सूत्रधार आहे, ज्याला याची सुपारी देण्यात आली होती, अनिकेत उर्फ बंटी जाधव, याला या प्रकरणी युनिट 4ने अटक केलेली आहे. यातले सर्व आरोपी आता युनिट 4ने अटक केलेले आहेत. यामध्ये अक्षय शेवते, अक्षय जाधव, गिरीश दळवी आणि मिथुन घाडगे यापूर्वीच अटक केलेली आहे. यामध्ये आता सध्या 5 आरोपी क्राईम ब्रँचने अटक केलेले आहे. त्याला नेपाळ बॉर्डरवरून अटक केलेलं आहे.